मेष राशी. कायदेशीर बाबींमध्ये तुम्हाला विजय मिळू शकतो. तुमचे खर्च कमी होतील. नोकरीत तुम्हाला तुमच्या आवडीचे काम मिळेल. प्रेमसंबंधात समस्या येऊ शकतात. आर्थिक बाबींसाठी दिवस चांगला आहे. वृषभ राशी. काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जावे लागेल. सहकाऱ्यांशी तुमची मैत्री अधिक मजबूत होईल. आज तुम्ही खूप आनंदी दिसाल. राजकारणात विशेष रस असेल. लोकांकडून खूप आदर मिळेल. मिथुन राशी. अनोळखी लोकांशी जास्त संवाद साधू नका. मुले अभ्यासाऐवजी इतर कामात वेळ घालवतील. मित्रांसोबत राजकीय विषयांवर चर्चा करणे टाळा. संध्याकाळी तुम्ही फिरायला जाऊ शकता. आज तुमचे काम मंद गतीने होईल. कर्क राशी. तुमचा सल्ला लोकांना समजणार नाही. जुने वाद पुन्हा उद्भवू शकतात. आज कोणतेही नवीन काम सुरू करू नका. स्वयंपाकघरात काम करताना काळजी घ्या. लक्षपूर्वक गोष्टी करा, अन्यथा नुकसान होऊ शकते. सिंह राशी. तुमच्या क्षेत्रातील तज्ज्ञांकडून मार्गदर्शन मिळेल. महत्त्वाची कामे वेळेपूर्वी पूर्ण होतील. नोकरीच्या मुलाखतीत यश मिळेल. प्रेमसंबंध खूप गोड असतील. कामाच्या ठिकाणी तुमची कामगिरी चांगली राहील. कन्या राशी. लपलेले शत्रू तुमच्याविरुद्ध कट रचू शकतात. तुम्हाला एकाच वेळी अनेक कामे हातात घ्यावी लागतील. विद्यार्थ्यांना नवीन काहीतरी शिकायला मिळेल. आजचा दिवस खूप व्यस्त असेल. वडिलोपार्जित मालमत्तेचे प्रश्न गुंतागुंतीचे होतील. तूळ राशी. आज तुम्ही प्रियकराला भेटवस्तू देऊ शकता. तुमचे काम मित्रांवर सोपवू नका. ऑनलाईन मार्केटिंगचा चांगला वापर करू शकता. आरोग्याची काळजी घ्या. उगाचच कोणाला सल्ला देऊ नका. वृश्चिक राशी. जे काम तुम्हाला सोपे वाटत होते ते आज त्रासदायक ठरेल. नातेवाईकांमुळे काही ताण निर्माण होऊ शकतो. बोलताना अपशब्द वापरू नका. विद्यार्थी त्यांच्या करिअरबद्दल बेफिकीर असतील. इतरांना मदत केल्याने आत्मसमाधान मिळेल. धनुराशी. आज घरात आनंदी वातावरण असेल. दुपारनंतर चांगली बातमी मिळू शकते. आज तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुम्ही भौतिक सुखांचा पुरेपूर आनंद घ्याल. ऑफिसमधील सहकाऱ्यांचा पाठिंबा मिळेल.
मकर राशी. कामाच्या ठिकाणी विरोध कमकुवत होतील. मोठ्या आणि प्रभावशाली लोकांशी भेट होईल. जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. दुपारनंतर महत्त्वाची कामे पूर्ण करणे फायदेशीर ठरेल. आज मुलांकडे विशेष लक्ष द्या. कुंभ राशी. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता. आर्थिक बाबतीत तुम्ही भाग्यवान असाल. वडिलांशी चर्चा करणे चांगले राहील. वैवाहिक संबंधामध्ये समज वाढेल. तुम्ही प्रेमसंबंधांना लग्नाचे स्वरूप देऊ शकता. मीन राशी. महत्त्वाची कामे एक दोन दिवस पुढे ढकलणे चांगले होईल. पोटात जळजळ होण्याची समस्या येऊ शकते. ऑफिसमध्ये कामाचा खूप ताण असेल. महिलांनी त्यांच्या सुरक्षिततेची काळजी घ्यावी. तुम्हाला तेच काम पुन्हा करावे लागू शकते.